बाहेरून जर 5-7 वर्षानंतर एखादा माणूस बाहेर गावून आला तर त्याला वाटतच नाही की हे चाळीसगाव आहे असं.
आम्हाला पद्माताई पाहिजे.
नंतर हे कामं झाले, गार्डन झाले, बगीचे झाले, सर्व गोष्टी त्यांनी आजपर्यंत घडल्या आहे. त्यांनी खूप चांगले कामं केले आमच्या चाळीसगाव शहरामध्ये.
तर अंडे घेऊन पाणी कुठे कुठे बघायला जावं लागायचं. आज अनिल दादांमुळे सगळ्या लोकांना घरात पाणी मिळतंय.
नगराध्यक्ष असा माणूस पाहिजे की जो लोकांच्या भावना जाणल्या पाहिजे.
जसं प्रतिभाताई या उभ्या आहेत, तर निश्चित आम्हाला असं वाटतं की चाळीसगावच्या नगराध्यक्षपदी त्या विराजमान व्हावं.
आमचे राजूदादा जिवंत राहिले असते तर आम्हाला जमीन सुद्धा भेटली असती.
माझ्या आमच्या विचाराने आम्हाला ज्या गावाचा विकास करेल त्यांना आम्ही निवडून आणल.
नगराध्यक्ष असा माणूस पाहिजे की जो लोकांच्या भावना जाणल्या पाहिजे. शहर विकास आघाडी राहो का BJP राहो का कुणी बी राहो, त्यांनी लोकांच्या घरी जाऊन त्यांचे काय मजबुरी आहे, काय पाण्याचा प्रश्न असेल, गटारीचा प्रश्न असेल किंवा रस्त्याचा प्रश्न असेल, त्यांनी भावना जाणून घेतल्या पाहिजे. असा नगराध्यक्ष आम्हाला पाहिजे, तो कुठल्याही पक्षाचा असो. सध्या तरी जोर तर फतेहबादेच.
माझी भावना अशी दादा, गावाचा विकास व्हावा. कोणी कोणी कोणत्याही पक्ष आपल्यासाठी दोघी चांगले आहे, पण एक आहे जो गावात आपला विकास करेल त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीमागं उभं राहणार आहे. काही विशेष नाही आहे. आणि ते जनतेचा एवढाच विषय आहे, फक्त गावाचा विकास व्हावा असं माझं म्हणणं आहे. कारण जे गोष्टी आहे, लोक म्हणताय यो चांगला आहे तो चांगला आहे, तसं काही नाही. आम्हाला फक्त गावाचा विकासशी मतलब आहे, आम्हाला दुसरं कोणीच नाही. दोघातून प्रतिभाताई चव्हाण, प्रतिभाई मंगेश चव्हाण, अजून त्याच्यानंतर प्रतिभा देशमुख, हे दोघांमधून कोणी सांगता येत नाही. पण मग एक आहे, माझ्या आमच्या विचाराने आम्हाला ज्या गावाचा विकास करेल त्यांना आम्ही निवडून आणल. आम्हाला फक्त विकासची गरज आहे. मंगेश दादा चव्हाण यांची पत्नी, कारण त्यांचाच आम्हाला थोडंसं हे आम्हाला कामाचं त्यांनी आजपर्यंत खूप कामं दाखवले, आतापर्यंत खूप कामं ते यश केलेली कामं त्यांनी केलेले गावात. आज त्यांचे आम्हाला कामं दिसत आहे, कारण त्यांनी एवढ्या 30 वर्षात नंतर तेवढ्या नंतर नगरपालिकेत सत्ता नसताना त्यांनी एवढे कामं केलेले, हे आमची भावना आहे. रिक्षा चालक आहे आम्ही, पण आम्हाला आतापर्यंत जे रोड झालेले फक्त एक मंगेश दादाच्या वतीने झालेले, हे आम्हाला सर्व व्यवस्थित वाटतंय आम्हाला. आता एवढ्या वर्षात नंतर हे कामं झाले, गार्डन झाले, बगीचे झाले, सर्व गोष्टी त्यांनी आजपर्यंत घडल्या आहे. त्यांनी खूप चांगले कामं केले आमच्या चाळीसगाव शहरामध्ये.
आमची भावना अशी आहे, राजूदादा आमचे मेन माणसं होते, चांगले होते आणि त्यांना पाणी पुरवठा आम्हाला चाळीसगावात सर्वांना हे केलं. आम्हाला पद्माताई पाहिजे. ते कामं त्यांना केलेले आहे, पहिले चांगले कामं केले आहे, असं काही नाही. हे तर आता नवीन आहे, त्यांचं काय सांगू शकत नाही आम्ही, पण ते चांगले आहे आमच्याकडे. ते बी करताय, तसं काही नाही आहे, ते बी काम करताय, पण आमच्या हिशोबानं आम्हाला
अगोदर गाव ते सांभाळत होते बा, गावाच्या हिशोबाने राजकारणी तेच होते मुळात. पण आजचा कौल नाही सांगता येणार, आजचा कौल काय ते.
पद्मजाताई पूर्वीपासून राजकारण त्यांचं आहे ना, पूर्वीपासून राजकारण त्यांचं आहे, ते राजकारण करत आलेले आहे गावासाठी, गावासाठी, गावासाठी मेन ना. मग म्हणजे गावात यांना पूर्वीपासून यांचं वर्चस्व होतं ना, यांचं अगोदरचं वर्चस्व गाव सांभाळायचं. मग आता हे बी कामं करताय, आपण नाही नाही म्हणत, त्याचा विरोध नाही ना आपला. पद्मजाताईला यायला पाहिजे गावासाठी.
गेल्या मागच्या वर्षापासून आपण बरेच नगरसेवक राहो, नगराध्यक्ष राहो, यांचे आपण विकास कामं पाहिलेले आहे. पण आता चाळीसगावला आपले लाडके आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी जो विकास दाखवलेला आहे तो अनेक वर्षापासून प्रलंबित होता. तर आता त्यांच्या धर्मपत्नी जसं प्रतिभाताई या उभ्या आहेत, तर निश्चित आम्हाला असं वाटतं की चाळीसगावच्या नगराध्यक्षपदी त्या विराजमान व्हावं आणि अजून चांगल्यात चांगला विकास चाळीसगावकरांचा व्हावा, ही आमची अपेक्षा.
भावना म्हणजे चाळीसगावची जे शांतताचे प्रतीक आहे आदरणीय राजीवदादा देशमुख, पद्मजीताई, प्रतीकदादा, अभिषेकदादा, तसेच आताचे कार्यसम्राट आमदार मंगेशदादा चव्हाण. आता जनता कोणाला निवडून देतं ते जनतेच्या विश्वासावर आहे. म्हणून माझी जी इच्छा आहे मी मतदान कराल, मतदान करा. प्रत्येक नागरिकाला आपलं मतदान करण्याचा अधिकार आहे, त्यांनी 100% मतदान करावा, ही माझी त्यांना पण नम्र विनंती. पसंती माझी पसंती आहे 100%. शहरचा इतिहास जो राष्ट्रीय एकात्मा श्री राजीवदादा देशमुख यांच्या घराण्याला जे मान दिलेला आहे ते समजून लोकांनी चालवा.
मतदार म्हणून तर असं आहे की दोघं जी पार्टी आहेत ते सारखेच आहेत, पण पूर्वीची जी अवस्था होती चाळीसगावची ती संपूर्ण बदललेली आहे. रस्ते चांगले झालेले आहेत, ठिकठिकाणी नाल्या मोऱ्या चाळ्या ज्या होत्या, डास जी घाण होती ते घाण वगैरे सगळे मोठमोठे पाईप बसवल्यामुळे गटारी अंडरग्राऊंड झाल्यामुळे स्वच्छता झालेली आहे आणि लोकांना चांगलं वाटतं, सगळे सुधारणा झालेली आहे त्यामुळे. आणि बाहेरून जर 5-7 वर्षानंतर एखादा माणूस बाहेर गावून आला तर त्याला वाटतच नाही की हे चाळीसगाव आहे असं. इतका बदल चाळीसगावमध्ये घडवून आलेला आहे. ठिकठिकाणी मंदिरांचे त्यांनी पुनरुज्जीवन केलेले आहे. ठिकठिकाणी कुठे कुठे पाण्याचे जे काही पाईप तुटलेले आहे ते पाईप व्यवस्था, पाण्याची व्यवस्था नीट केलेली आहे. आणि अनेक ठिकाणी त्यांनी गोरगरिबांचे कोणाचे काही काम अडलेले असेल, कोणाचं काही कर्ज थकीत बाकीत असेल, काय जे काही समस्या असतील त्या गरिबांच्या समस्या त्यांनी तात्काळ सोडवलेल्या आहेत मंगेश दादांनी. तर अशा त्यांनी बराच बदल घडवून आणलेला आहे चाळीसगावमध्ये. आणि दुसरी गोष्ट पाहिली तर आता नुकतेच राजू दादांचं देहावसान झालेलं आहे. तर राजू दादा यांचा पारंपरिक वारसाच आहे. जसा काही पूर्वी रामराव फकीरराव होते, अनिल दादा होते. अनिल दादांनी 30 वर्ष राज्य केलं. चाळीसगावचे ते एक चाळीसगावशी त्यांची नाळ जुळलेली आहे. म्हणजे चाळीसगावकरांना अनिल दादा म्हणजे घरचेच वाटतात, कुटुंबातले, असं गोष्ट होती. पण चाळीसगावच्या लोकांना अनिल दादांनी पाण्याचा खूप मोठा प्रश्न सोडवून दिला होता. नाही तर हांडे घेऊन पाणी कुठे कुठे बघायला जावं लागायचं. आज अनिल दादांमुळे सगळ्या लोकांना घरात पाणी मिळतंय, पाण्याच्या सुविधा झालेल्या आहे. दुसरी गोष्ट, गोरगरिबांचं कुठेही काही असेल, अनिल दादांनी कधीच कोणत्या गरिबाला त्रास होऊ दिला नाही किंवा त्याचे घरं उठवले नाही किंवा त्यांचं काही हे केलं नाही. जिथे ते असतील तिथे त्यांना स्थायिक करून दिलेलं आहे. अशा बरेच त्यांचे चाळीसगावकरांवर उपकार पण आहे. आणि अनिल दादा बोलता बोलता भाषणात बोलले होते की चाळीसगावकरांनी मला माझ्या गुणदोषासहित स्वीकारलेलं आहे, असे दादा होते. मग त्यांचे गुण आणि दोष सुद्धा स्वतः कबूल करणारे होते. तर आता सध्या राजू दादांचं अंत्य झाल्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक सहानुभूतीची भावना निर्माण झालेली आहे की आज दादा राहिले असते तरी पद्मजाताईंचं हे झालं असतं. तर त्यानुसार पद्मजाताई उभे आहेत. तर आता लोकांचं अजून अभिजित दादा पण उभा आहे वाटतं. तर असं लोकांचं दोघीकडून दृष्टिकोन आहे आणि दोघं पार्ट्या चांगल्या आहेत. असं कोणी जरी आलं तरी विकासाला काही अडचण राहणार नाही. पण ज्याच्या हातात सत्ता तो सगळं करू शकतो.
माझं भावना असं आहे की मतदार म्हणून की प्रतिभाताई जे आहे आपल्या राजूदादा देशमुखचे मिसेस पद्मजाताई त्या इलेक्शनमध्ये निवडून यायला पाहिजे. त्यांनी जे गावाला करेल आहे विकास ते कोणी करेल नाही, की आमच्या झोपडपट्टी एरियामध्ये आम्ही बऱ्याचशा समस्या आमदार मंगेदादाकडे गेलो होतो, त्यांनी आमच्या समस्याला नाकार केले, आम्हाला जमीन सुद्धा दिली नाही आतापर्यंत. ती जमीन आम्हाला आम्ही मागायला गेलो होतो तर दादा बोलले तुम्ही जमीन बघून ठेवा, मी तुम्हाला जमीन देईल, असं आश्वासन आम्हाला लावलंय. तर आश्वासन आमचं पुरं होईल नाही, आम्हाला जमीन भेटली नाही. आम्ही एक टाइम गेलो दादा बंगल्यावर पण आम्हाला उपयोग नाही झाला. आम्ही आमचे राजू दादा जिवंत राहिले असते तर आम्हाला जमीन सुद्धा भेटली असती, जमीन भेटली असती. त्याच्यावर आमच्या गावाचा जो विकास केला दादांनी, पाणी आणलंय, सगळं करेल आमचं.
प्रतिभाताई, कारण की चाळीसगावमध्ये सगळ्या ठिकाणी कमळ द्यायला पाहिजे, कारण की सगळ्या आता बीजेपीचीच सत्ता आहे, वरती बी बीजेपीची सत्ता आहे, सगळीकडे बीजेपीची सत्ता चालायला पाहिजे. चांगलं आहे, कमळाने सगळा विकास मंगेश दादाने केला आहे चाळीसगावचा, रस्ते झाले, सगळं काही व्यवस्थित झालंय गावात. त्यांच्याविषयी काय सांगण्यासारखं नाही, कारण की त्यांनी एवढा विकास केला, सगळ्यांना गोरगरिबांना मदत केलेली आहे, अडीअडचणीला कुठे बी धावून येता, एक फोन केला तर काही बी मंगेश दादाकडे गेलं, ताईकडे गेलं तर ते लगेच कामात येता असं.